केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. Nirmala Sitaraman यांनी सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे. केंद्र सरकारच्या दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्प मांडत असताना गरीब, तरुण, महिला आणि शेतकरी यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केलं जाईल असं त्यांनी नमूद केलं आहे. तसंच शेतकऱ्यांसाठी देखील मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. Nirmala Sitaraman यांनी शेतकऱ्यांसाठी धनधान्य योजना आणणार असल्याचं जाहीर केलं आहे. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाखावरून पाच लाखांवर केली जाणार असल्याची घोषणा देखील Nirmala Sitaraman यांनी केली आहे. केंद्र सरकारच्या दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात काय स्वस्त, काय महाग झालं आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतायत वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प सादर करत असताना अनेक गोष्टींच्या किमती कमी होणार असल्याचं Nirmala Sitaraman यांनी सांगितलं. यामध्ये L E D, L C D T V, T व्हीचे parts, mobile phone, मोबाईलच्या बॅटरी, कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी छप्पन औषधं, लिथियम बॅटरीत लागणारी कोबाल्ट पावडर, भारतात तयार होणारे कपडे, चामड्यांपासून बनवलेल्या वस्तू, गोठवलेल्या माशांचा पेस्ट या गोष्टींवर टॅक्स कमी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या गोष्टी स्वस्त होणार. तर दुसरीकडे इंटरॅक्टिव्ह प्लेट पॅनल डिस्प्ले, तंत्रज्ञान आणि उत्पादन क्षेत्रातील गोष्टींवर टॅक्स वाढवण्यात आला आहे. यामध्ये साहजिकपणे गोष्टी महाग होणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पाची तुलना दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पाशी करायची झाल्यास सोनं आणि चांदी, सोनं चांदीवर सहा पॉईंट पाच टक्केऐवजी सहा टक्के आयात कर, मोबाईल हँडसेट, मोबाईल चार्जरच्या किमती, मोबाईलचे सुटे भाग, कॅन्सरवरची औषधे, पोलाद, तांबे उत्पादनावर प्रक्रियेवर कर सवलत, लिथियम बॅटरी, इलेक्ट्रिक वाहने, सोलार सेट, चामड्यांपासून बनवणाऱ्या वस्तू, विजेचे तार या गोष्टींच्या किमती कमी झाल्या होत्या. तर प्लास्टिक उद्योगावर आधारित गोष्टी म्हणजे सिगारेट, विमान प्रवास, पी व्ही सी फ्लॅक्सीट, मोठ्या छत्र्या यांच्या किमती वाढल्या होत्या. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पाच्या तुलनेत यंदाच्या वर्षी गोष्टींवरील कर कमी करण्यात आल्याचं आता पाहायला मिळत आहे. त्यामुळे सामान्यांच्या खिशाला आराम भेटल्याचंही बोललं जात आहे. वरील गोष्टींवरील कर रचनेत करण्यात आलेल्या बदलांविषयी या अर्थसंकल्पात अनेक लक्षवेधी घोषणा देखील करण्यात आल्या आहे. यामध्ये डाळीचे उत्पादन वाढवण्यासाठी विशेष योजना करण्यात आली आहे. यामध्ये पुढील सहा वर्ष तूर, मसूर आणि इतर डाळींच्या उत्पादनावर भर देण्यात येणार आहे. तसेच कापसाच्या उत्पादनासाठी देखील पाच वर्षाचे मशीन आखण्यात आलं आहे. त्यामुळे देशातील वस्त्र योजनेला चालना मिळणार असल्याचंही बोललं जात आहे. किसान क्रेडिट कार्डवरील कर्ज मर्यादा तीन लाखावरून आता पाच लाखांवरती वाढवण्यात आली आहे. बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन करण्यात आलं आहे. यामधून छोट्या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना फायदा होणार असल्याचंही बोललं जात आहे. सोबतच लघु उद्योगांसाठी विशेष क्रेडिट कार्ड योजना राबवण्यात येईल. त्यामुळे पहिल्या वर्षी दहा लाख क्रेडिट कार्ड जारी केले जाणार असल्याचंही बोललं जात आहे. तर या योजनांच्या माध्यमातून समाजातील अनेक घटकांना फायदा होईल असं सरकारच्या वतीने सांगण्यात आलं आहे. Nirmala Sitaraman यांनी जाहीर केलेल्या या अर्थसंकल्पाविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.